हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मजेत असाल, आनंदी असाल. तर आज आहे मंगळवार आणि येस रेग्युलर डेज आहे, वीक डेज आहे. सो बस सकाळची मॉर्निंगची घाई चालू आहे आणि आता वाजले आहे तर आठ वीस झाले आहेत आणि बस सकाळची घाई घाई चालू आहे. आणि मागे कुकर लावला आहे कारण का प्रिशाला पास्ता हवे आहे आज खायला टिफिनमध्ये. तर म्हटलं की ठीक आहे देते. आज खरंच खूपच उशीर झाला, देवांश उठला आहे, त्याच्यासाठी पण ब्रेकफास्ट मला रेडी करायचा आहे. तर तीच घाई चालू आहे सकाळपासून. तर आता कुकर कधी होतोय त्याचीच वेट करते, मला थोडा वेळच लागणार आहे कारण का परत कुकर थंड व्हायला वेळ लागेल, त्याच्यानंतर मग मी जाऊन पास्ता बनवेल. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तोपर्यंत चपातीचा आता म्हटलं की डो बनवून घेते आणि देवांशला चपाती आणि दूध देईन किंवा चपाती आणि जॅम देईन, त्याला जे काय आवडेल तसं. सो चला पटापट लागते कामाला, आज घाई गडबडीतच व्लॉग स्टार्ट करते. So let's start. तर आता जस्ट सगळी कामं झाली, म्हणजे प्रिशाचा टिफिन वगैरे बनवला, देवांची चपाती बनवून त्याला दुधात मी आता भिजत घातली आहे. त्याला थोडंसं नरम नरम खायला आवडतं तर मग मी तसंच त्याला देते. आणि बस आता प्रिशाला सोड सोडायचंच आहे, आता आम्हाला निघायचंच आहे पाच एक मिनिटात. आणि बाहेर खूप थंडी आहे, तुम्हाला मी दाखवते. हा जो आमचा पेटिओचा डोअर आहे अक्षरशः त्याच्यावरती एवढा फॉग बसला आहे आणि जितक्यांदा मी तो साफ करते तितक्यांदाच तो परत परत येऊन बसतो. तुम्हाला दाखवते मी, खूप बाहेर फॉग आहे. सो हा बघा बाहेरचा जो पॅटिओचा डोअर आहे त्याच्यावरती केवढा फॉग बसला की बाहेरचं काहीच दिसत नाही आहे. सो आता मी ते आल्यावरती क्लीन करीन. आणि इथे देवांश रेडी आहे. देवांश, दीदीला सोडायला जाऊया ना? दीदीला सोडायला जाऊया ना? हा सोडायला चला. सगळ्यांना गुड मॉर्निंग बोल. Good morning. आणि प्रेशा सुद्धा रेडी आहे इकडे, मस्त. चला निघायचं. नीट कर, नीट करते, बाहेर थंडी आहे.
तर मी जस्ट प्रिशाला आता सोडून आली. तर म्हटलं की आता याला खूप भूक लागली आहे, त्याला सवयच आहे की सकाळी उठल्या उठल्या त्याला खायला द्यायची, पण आज मला अक्षरशः खूपच लेट झालं, त्याच्यामुळे घाई झाली. तर पण मी त्याला चपाती वगैरे बनवून ठेवलीच होती. आणि जसं मी तुम्हाला बोलली की त्याला मी दुधात चपाती भिजवून ठेवली आहे. सो हे असं आता सगळं रेडीच आहे, त्याला आता भरवून घेते आणि मग मी ब्रेकफास्ट करते. तरी पण आज थंडी खूप कमी आहे कम्पेअर केलं तर लास्ट फ्यू डेज, त्याच्यामुळे इतकं काय बाहेर वाटलं नाही. नंतर खूपच थंडी, म्हणजे एवढा वारा आहे इकडे आणि त्या वारा अक्षरशः तो झोंबतोय अंगाला, एवढं थंडी आहे. आणि येस, चला तर मग पटकन मी त्याला आता भरवून घेते आणि नंतर मला पण ब्रेकफास्ट करायचं आहे आणि मग नंतर जेवणाला सुरुवात. आणि साडेनऊ झाले आहेत, नाईन थर्टी सिक्स झाले आता. तर वेळ पटापट निघून जातो, काहीच कळत नाही. आणि मग दुपारी जसं की तुम्हाला माहितीच असेल, जर तुम्ही माझे ब्लॉग्स बघता आहात तर शैलेश पण दुपारी जेवायला येतात, तर मग आता जेवणाची सुद्धा तयारी करायची आहे. तर चला आधी त्यालाच भरवून घेते पटकन. तर देवांश आता मस्त खाऊन पिऊन झोपला आहे आणि झोपेलाच आला होता तो. सकाळी लवकर उठतो अगदी सहा साडेसहाला वगैरे, आणि मग नंतर मग त्याचा ब्रेकफास्ट वगैरे झाला की तो झोपतो एक दोन एक दोन तास तो नॅप घेतो चांगली. तोपर्यंत मला जेवण वगैरे आटपायचं असतं. पण आता या ज्या जे काही विंडो आहेत किंवा हा जो डोअर आहे त्याच्यावरती जो फॉग बसला आहे तो आता मला क्लीन करून घ्यायचा आहे. अदरवाईज बाहेरचं काहीच दिसत नाही, एकदम सगळं घरामध्ये काळोख काळोख पडतो. त्याच्यामुळे म्हणून म्हटलं पहिला ते क्लीन करून घेते आणि मग जेवणाला लागते. तो जोपर्यंत झोपला आहे तोपर्यंत मला जेवण वगैरे आटपून घ्यायचं असतं, नाहीतर तो उठला की त्याचं मम्मा मम्मा मागून चालू असतं. त्याच्यामुळे मग आता पटकन मला घाई करावी लागते. तर चल, तर बॅक टू किचन. आता छान असं इथे पॅटिओचे जो डोअर आहे तो पण मी क्लीन वगैरे केला आणि आता म्हटलं की किचनमध्ये येऊया, जेवणाला लागूया. तर मी हे ना रात्री काल काळे चणे भिजत घातले होते, तर आता याची चांगली रस्सा भाजीच बनवते आहे. आणि सकाळी जसं मी देवांशला चपाती बनवली होती तसं पिठाचा डो आहे तो चपात्या मी गरम गरमच बनवीन आणि भाजी आणि भात लावते कुकरला. सो जेवण रेडी होऊन जाईल. आणि देवांशचं सुद्धा जेवण मला बनवायचं आहे, डाळ भात काय तो खातो, खिचडी वगैरे तसं. आणि येस, आणि तुमच्याबरोबर मला एक गुड न्यूज शेअर करायची आहे, पण आता नाही, मी थोड्या वेळाने शेअर करते सगळी कामं वगैरे आटपून. आणि कारण का आता उशीर झाला आहे थोडासा, तर मग पहिला कामं आटपते आणि मग तुमच्याशी एक छानशी न्यूज शेअर करते. आणि संध्याकाळीसुद्धा आपल्याला बाहेर जायचं आहे. इकडचं जे कम्युनिटीचं ऑफिस आहे आमच्या, तिकडे त्यांनी ख्रिसमस पार्टी ऑर्गनाईज केली आहे, तर तिकडेसुद्धा संध्याकाळी जायचं आहे.
संध्याकाळी शैलेश घरी येतील, प्रिशा घरी येईल, त्याच्यानंतर मग जायचं आहे. तर मग आता पटकन जेवणाला लागते आणि मग तुमच्याशी बोलते. चला, तर सगळी कामं झाली, किचन वगैरे आता छान आटपली, जेवणसुद्धा झालं. आणि आता शैलेशचा फोन आला की मी निघतोय आणि आता वाजले आहेत बारा वीस बरोबर. आणि मला आता घरात फक्त कचरा वगैरे काढायचा आहे, बाकी सगळी कामं झाली आहेत. आणि बस आता शैलेश आले की आम्ही जेवून घेणार. देवांश अजून उठला नाही आहे, तो उठेल तेव्हा मग मी त्याला भरवीनच. आणि आता बघू शकता बाहेर छान प्रकाश पडला आहे, ऊन आलं आहे. अदरवाईज ना एक दोन दिवस कालपासून पाऊस पण होता, थंडीसुद्धा होती, एकदम क्लाउडी क्लाउडी झालं होतं. पण आता जरा ऊन आलं आहे तर खूप छान वाटतं आहे. तर चला आता पटकन मी कचरा वगैरे काढून घेते, तेवढ्यात शैलेशसुद्धा येतीलच, मग आम्ही जेवून घेऊच. तर मग भेटते तुम्हाला थोड्या वेळामध्ये. चला. सो गाईज, आता वाजले आहे संध्याकाळचे पाच आणि मागे देवांशी मस्ती चालली आहे पाण्यात. त्याची जस्ट आता आंघोळ वगैरे झाली आणि तो आता खेळतोय पाण्यात थोडा वेळ. तर म्हटलं की तुम्हाला पण दाखवूया त्याची मस्ती. तर त्याला खूप आवडतं पाण्यात खेळायला, तसं पाणी गरमच आहे ते आणि त्याला उठायचंच नाही आहे, कारण का मला पण आज पूजा करायची आहे, मंगळवार आहे. आणि जसं मी तुम्हाला सकाळी बोलली की आपल्याला जायचं आहे इकडे ख्रिसमस पार्टीला, कम्युनिटीने ऑर्गनाईज केली आहे. तर आता सहा वाजतील थोड्या वेळाने, आता एक सव्वा पाच पाच वीस I think झालेच आहेत. यालाच बाहेर घ्यायचं बघते तर अजिबात यायला बघत नाही. देवांश चल बाहेर, चल चल ना, तू येत नाहीये फिरायला? तू फिरायला नाही येत आहे? नाही येते फिरायला? ये चल, सगळ्यांना हाय कर, असं कर हाय. तुझं टॉय दाखव, टॉय दाखव तुझं टॉय. वाव, छान छान आहे, नाईस, मस्त आहे ना. कसं करतो तो? क्वॅक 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 क्वॅक. तर असं त्याची मस्ती चालू आहे. तर त्याला खेळू देते थोडा वेळ पाण्यामध्ये आणि मी पण आता पूजा करून घेते, नाही तर मग लेट होईल नंतर करायला. तिकडे आता किती वाजतील माहिती नाही, मग उशीर होऊन जातो. तर चला मी आता पूजा करते आणि प्रिशाला सांगते इकडे बस त्याच्याबरोबर, कारण का त्याची एकट्याची मला भीती वाटते, कधी अचानकचा बाहेर पण यायला बघतो. Yes, what what
Not
शी.
Piano.
<laughs> सो आता वाजले संध्याकाळचे साडेसहा आणि मी बाहेर आले, कारण का मी जसं बोलले की कम्युनिटीमध्ये जायचं आहे आज पार्टीला. आणि मागे बघू शकता लोकांनी किती छान घरात लायटिंग केली आहे, इकडे सुद्धा वरती. तर खूप छान वाटतंय. अं, आता बरीच सगळेजणच आता लायटिंग करतीलच थोड्या दिवसांनीच, कारण का आता ख्रिसमस आलंच आहे. आणि मागे खरंच खूप छान वाटतंय लायटिंग. काय खातो तू? चिप्स खातो? हम्म. कसं आहे? छान छान. देव असं कर. ये. <laughs> सो मी थोड्या वेळापूर्वीच घरी आली आणि खूप मजा आली. अ, तिकडे त्या लोकांनी जे काय ऑर्गनाईज केली होती पार्टी, अ, तिथे खूप छान मजा केली सगळ्यांनी. छान छान ऑर्नामेंट वगैरे बनवायला होतं, त्यांनी छान ठेवलं होतं, अ, ते बनवलं प्रिशाने. आणि छान कुकीज होत्या, पॉपकॉर्न्स होते, हॉट चॉकलेट होतं आणि खायला वगैरे व्यवस्थित होतं आणि एकदम छान मजा आली पार्टीमध्ये. आणि तर येस गाईज, आणि म्हटलं की तुम्हाला मी सकाळी बोलली होती की मला तुमच्याबरोबर एक न्यूज शेअर करायची आहे, माझ्यासाठी एक गुड न्यूज आहे आणि ती शेअर करायची आहे. तर म्हटलं की चला करूया. तर न्यूज अशी आहे की आम्ही आता काही दिवसांतच जातो आहोत न्यूयॉर्क फिरायला. तर येस, आणि मी खूप एक्सायटेड आहे. न्यूयॉर्क फिरणं एक मला असं वाटतं की आपल्यासारखं सामान्य माणसांचं, आपल्या माझ्यासारख्या सामान्य मुलीचं एक स्वप्न होतं, माझं एक बकेट लिस्टमध्ये होतं. सो ते पूर्ण होणार आहे. जसं मूवीमध्ये वगैरे आपण बघतो न्यूयॉर्क सिटी, कधी आपण असं विचार पण करत नाही की आपल्याला तिकडे अ, हे सगळं रिअली बघायला मिळेल वगैरे. पण अ, खरंच मी एक देवाकडे यासाठी खूप थँकफुल आहे की एवढी मोठी चांगली अपॉर्च्युनिटी आम्हाला मिळाली. आणि येस, मी न्यूयॉर्क फिरायला लवकरच जाणार आहे आणि येस, तिकडचे व्लॉग वगैरे मी बनवणार आहे, तुमच्याबरोबर शेअर करणार आहे सगळ्या छान छान गोष्टी. I hope तुम्हाला ते आवडतील आणि सो स्टे ट्यून पीपल. तर अ, खूप एक्सायटेड आहे, बस आता तयारीला लागायचंच आहे, काही दिवसांतच निघणार आहे. तर हीच एक न्यूज होती तुम्हाला द्यायची होती. I hope तुम्हाला हे ऐकून चांगलं वाटलं असेल आणि I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. जर आजच्या या व्लॉगमधलं तुम्हाला काहीसुद्धा आवडलं असेल तर प्लीज एक लाईक मात्र नक्की करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा. आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटे अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.